नमस्कार, तुम्ही पाहतात V M News Marathi Satara. Satara लोकसभेच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, रयत क्रांती संघटना, शिवसंग्राम आणि मित्रपक्षाची समन्वयाची बैठक आज सत्तावीस मार्च रोजी नरिमन हॉल येथे संपन्न झाली. पाहुयात सविस्तर वृत्त. या बैठकीला लोकसभेचे उमेदवार माननीय नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री विक्रमजी पावसकर, नेते श्री दीपक पवार, शिवसेनेचे उपनेते आणि पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख नामदार श्री नितीनजी बानगुडे पाटील, श्री पुरुषोत्तमजी जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री चंद्रकांत जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना चेतना दिली. या लोकसभेला युतीने एक सक्षम आणि खंबीर पर्याय उभा केला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही आमिषाला बळी न पडता, कोणत्याही वैयक्तिक संबंधाचा विचार न करता फक्त आणि फक्त धनुष्यबाण हाच आपला उमेदवार आहे, आपले चिन्ह आहे, हाच विचार मनात ठेवून युतीचे उमेदवार नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांनाच निवडून आणण्याची तयारी करण्याचे आवाहन केले. आवाहन महिला जिल्हा प्रमुख सौ शारदाताई जाधव, भारतीय जनता पार्टी सातारा शहराध्यक्ष श्री विकास गोसावी, तालुकाध्यक्ष श्री अभय पवार, जावळी तालुकाध्यक्ष श्री दत्ताजी साळुंखे, जिल्हा कोषाध्यक्ष श्री किशोरजी गोडबोले, सातारा लोकसभा कार्यालय प्रमुख श्री विठ्ठल बलशेटवार, सातारा विधानसभा कार्यालय प्रमुख श्री प्रवीण शहाणे, नगरसेवक श्री धनंजय जांभळे, श्री मिलिंद काकडे, श्री सागर पावशे, नगरसेविका सौ प्राची शहाणे, सौ सिद्धी पवार, सौ आशा पंडित, माजी नगरसेवक श्री लोकसभा कायदा सेल प्रमुख ॲडव्होकेट प्रशांत खामकर, जिल्हा उपाध्यक्ष श्री संजय लेवेल, सरचिटणीस श्री जयदीप ठुसे, शिवसेनेचे सातारा जावळी विधानसभा संपर्क प्रमुख श्री एकनाथ ओंबाळे, जिल्हा उपप्रमुख श्री सचिन मोहिते, शहर प्रमुख श्री बाळासाहेब शिंदे, श्री निमिष शहा पार्टे, श्री निमिष शहा पार्टे गुरुजी, जावळी तालुका प्रमुख Shri Vishwanath Dhanawade, Bharatiya Janata party social media उपाध्यक्ष सातारा जिल्हा श्री राहुल शिवमाने आणि पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
की त्यावेळेला हिंदूराव निंबाळकरची शेरणीची निवडून आली होती. हीच परिस्थिती आता या ठिकाणी आहे. आज गेली सहा सहा तीन महिने तीन वर्ष झाली आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पूर्ण जिल्हाभर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. आपल्या मतदारसंघाची भारतीय जनता पार्टीची बूथ रचना चारशे बत्तीस आहे आणि जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली ते पूर्ण केलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने दीपक बापू तालुक्यामध्ये आणि आपल्या सातारा मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे.
चोवीस तास काम करणारा जरी इथं शिवसैनिकांची संख्या कमी होती तरी शिवसैनिक कधीच झोपला नाही. कारण आम्हाला जाणीव आहे, आम्ही प्रयत्न करतोय, परंतु एक ना एक दिवस आमच्या प्रयत्नाला यश येणार होतं हे आम्हाला माहीत होतं. आणि म्हणून ह्या शिवसेनेचे अनेक निष्ठावंत शिवसैनिक आहेत, त्यांनी कधी हिंदुत्वाची कास सोडली नाही. आज मी इथं पाहतोय, आनंद होतोय खरं तर, कित्येक माझे मित्र सहकारी जे भाजपाच्या गमच्यामध्ये दिसत आहेत, पण खरोखर त्यांनी मला मोलाचं सहकार्य केलं. यापूर्वी शिवसेनेला मोलाचं सहकार्य केलंय, शिवसेना ह्या साताऱ्यामध्ये जिवंत ठेवण्याचं काम केलंय.
आपण जास्त गर्दी केली तर तिथं पन्नास टक्के प्रचार फॉर्म भरताना होतो, हे तुम्ही कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा. आणि माझं एक म्हणणं असं उमेदवारांना आहे की गाड्या द्यायला कमी पडू नका. गाड्या जेवढ्या मागतील तेवढ्या गाड्या तुम्ही कार्यकर्त्यांना द्यावं अशी विनंती करतो. जास्त काही बोलत नाही, सर्वांना बोलायचे सर आहेत उमेदवार.
खासदार साहेब, सातारा विधानसभा मतदारसंघाविषयी थोडीशी आपल्याला माहिती असणं, कारण की भौगोलिकदृष्ट्या या भागाशी आपला संपर्क तसा थोडासा कमी आहे, परंतु आता आपण प्रत्यक्षात ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गावात जाल त्या त्या वेळेला आपल्याला ती सर्व माहिती होऊन जाईल. सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये आजच्या तारखेला चारशे बत्तीस बूथ रचना आहेत, बूथ चारशे बत्तीस आहेत. त्याच्यामध्ये जावली तालुका हा संपूर्ण आहे, सातारा तालुक्याचे चार जिल्हा परिषद गट आहेत आणि सातारा शहर अशी आपल्या मतदारसंघाची रचना आहे. या मतदारसंघाच्या रचनेमध्ये जावली तालुक्यामध्ये आपल्याकडे एक लाख आठ हजार मतदान आहे. सातारा तालुक्यामध्ये चार जिल्हा परिषद गटामध्ये एक लाख पस्तीस हजार मतदान आहे आणि उर्वरित सातारा शहर हे एक लाख दहा हजार मताचा टप्पा असणारं शहर आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असं मतदान या भागातून आपल्याला मिळण्याची जास्त शक्यता आहे, कारण वर्षानुवर्षे या ठिकाणी तेच तेच चेहरे पाहून सुद्धा या ठिकाणची जनता फार कंटाळलेली आहे. परंतु एक चांगल्या पद्धतीची व्यूहरचना समोर ठेवून जर आपल्या पद्धतीने आम्हाला ताकद मिळत गेली तर निश्चित या भागामधून आपल्याला परिवर्तनाची मोठी लाट मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो. या भागामध्ये काम करताना तुम्हाला प्रामुख्याने महत्वाची अडचण येणार आहे ती संपर्काची, कारण अत्यंत दुर्गम भाग आहे, अत्यंत दुर्गम भाग. आपण पाटण तालुक्यातले आहात, आपण सर्व परिस्थिती बघितलेली आहे. या ठिकाणची गावं ही फार मोठ्या स्वरूपाची नसतात साहेब. या ठिकाणी पन्नास घरं, साठ घरं, तीस घरं, चाळीस घरं अशा प्रकारच्या.
मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत. आम्ही विनंती केली की युतीचा मेळावा फार मोठा झाला पाहिजे, आठवले साहेब आले पाहिजे, जानकर साहेब आले पाहिजे, सदाभाऊ खोत साहेब आले पाहिजेत, आमचे विनायकराव मेटे साहेब आले पाहिजेत. आणि ज्या देशासाठी आम्ही दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये संकल्प केला हिंदुत्वाचा, त्या देशावरती नेतृत्व करणारे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनीही या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यामध्ये सातारा जिल्हा हा दौरा करावा अशी आम्ही त्यांना विनंती त्या ठिकाणी केली की आज आपण ही पहिली बैठक आहे, ही बैठक संपून आता महाबळेश्वरला जाणार आहोत. महाबळेश्वरमध्ये आम्ही काही ठिकाणी जावलीची लोक, वाई, खंडाळा अशी मंडळी त्या ठिकाणी आम्ही बोलवणार आहोत. खरं म्हणजे दहाची बैठक होती, बाराला सुरुवात करायची होती, साडेबाराला सुरुवात केली. आता दोन एक वाजलेले आहेत, आम्हाला दोन वाजतील पोचायला. परंतु या सगळ्या घडामोडीमध्ये एक आपण निश्चय करा की मला बरेचसे मोबाईल नंबर माझ्याकडे नाही आहेत, पदाधिकाऱ्यांचे नंबर माझ्याकडे नाहीत, मी घेतो एकेकाकडनं, बाबा नंबर दे, नंबर सांग, लिहून ठेवतो. कारण मी जर तुमच्या तालुक्यात आलो आणि जर मी तिकडच्या शिवसेनेच्या प्रमुखांना फोन करू शकलो नाही तर ह्याचा कुठेतरी फटका माझ्या असणाऱ्या निवडणुकीवरती पडतो. कारण लोक वडापाव खाऊन काम करतात. म्हणजे शाखेमध्ये मी जाऊन बसलेलो आहे. माझे कित्येक माथाडी कामगार शिवसेनेच्या विचाराचे आहेत. मी जुन्या पक्षामध्ये काम करत होतो आणि मी कधी कधी जातो, कधी कधी बोलतो, अरे काय तुम्हाला जेवायला पण मिळत नाहीये तुम्ही साहेब, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही भगव्यासाठी काम करतो, दोन वेळचं जेवण मिळणार नाही हे आम्हाला अपेक्षित असते, परंतु आम्ही वडापाव खातो आणि प्रामाणिकपणे हिंदुत्वाचा झेंडा आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार पोहोचवण्याचं आम्ही काम करतो. जीवनामध्ये अशा काही घटना घडल्या की ज्याचा शिवसेनेचा आणि माथाडी चळवळीचा फार घट्ट संबंध आलेला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा आणि माथाडी कामगार नेते कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांचा मुंबापुरीचा संबंध हे मी तुम्हाला आज यासाठी सांगतो की मी तुमच्यामधलाच आहे, काही परका नाहीये हे सांगण्याचा मुद्दा या ठिकाणी सांगतो. मुंबईमध्ये माथाडी चळवळ बांधत असताना बाळासाहेब ठाकरेंनी खूप मदत केली आणि त्यावेळेला Marathi माणूस मुंबईमध्ये उभा राहिला पाहिजे हे विचार त्यावेळेला त्या काळामध्ये, मला वाटतं मोरारजी देसाईजीच्या अगोदर, हे जर इतिहास मी बोलायला गेलो, पार्टे साहेबांना इतिहास जुना माहीत असेल, माझा जन्मही नाही झाला, माझा पंच्याहत्तरचा जन्म आहे, परंतु आम्ही जे ऐकून आहोत की त्यावेळेला जे एकत्रपणे बैठक घ्यावी असे विचार आमच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांची झाली आणि त्यावेळेला आम्ही दोघांनी एकमत केलं की पहिल्यांदा कार्यकर्त्यांना भेटूया, कार्यकर्त्यांशी चर्चा करूया, आपण मन मोकळेपणे त्याच्याशी बोलूया. मी गेले कित्येक दीड दोन वर्षापासून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी काम करत होतो. पावसकर साहेब असतील, दीपक पवार असतील, आमचे अनुप सूर्यवंशी असतील, आमचे घोरपडे साहेब असतील, आमचे महेशजी शिंदे असतील, आमचे पाठकजी मुंडे असतील, यांच्याकडनं सगळ्यांकडनं आम्ही भेटीगाठी करत असतो. प्राध्यापक साहेबांचा आणि आमचा फार जुना संबंध होता. ज्या वेळेला त्यांनी नुकतंच छत्रपती शिवरायांच्या वाटचाली, त्यांची असणारी कारकीर्द, त्यांच्या लढाया, त्यांचे किल्ले, त्यांचं एकंदर असणाऱ्या समाजाबद्दलचं भूमिका हे लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम ते त्या ठिकाणी करत होते. त्यावेळेला माझा त्यांचा परिचय झाला. आणि या मधल्या काळामध्ये अचानकपणे ज्यावेळेला चर्चा वाढायला लागली त्यावेळेला आपल्या जिल्हाध्यक्षांच्या महिला अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, संपर्क अध्यक्ष या सगळ्यांशी माझ्याशी बोलणं या ठिकाणी सुरू झालं. आणि म्हणून मी मुद्दामून आग्रह केला की बाबा एक बैठक आपण या ठिकाणी घेऊया की या जो या बैठकीमध्ये दोघांचा संवाद होणं फार गरजेचं आहे आणि कमीत कमी मलाही कार्यकर्ते समजून घेणं गरजेचं आहे. नक्कीच भारतीय जनता पक्षामधील असणारे पदाधिकाऱ्यांची व्याख्या वेगवेगळी आहे, शिवसेनेमध्ये असणाऱ्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची व्याख्या वेगवेगळी आहे, त्यांची पदं वेगवेगळी आहेत, त्या असणाऱ्या लोकांचा संपर्क असणं गरजेचं आहे. कारण एखाद्या तालुक्यामध्ये जर मला जायचं असेल तर त्या तालुक्यामध्ये शिवसैनिकांचे पदाधिकारी कोण आहेत हे मला कळणं गरजेचं आहे, नाहीतर चुकून त्याचा अपप्रचार होऊ नये ही जी खबरदारी घेणं माझं काम. आज युतीच्या मध्ये फार चांगला निर्णय झाला, त्यामध्ये आठवले साहेब असतील, आमचे जानकर साहेब असतील, त्याचबरोबर आमचे विनायकराव मेटे असतील, आमचे शेतकरी संघटनेचे आमचे सदाभाऊजी खोत असतील, या सर्वांनी मिळून ही युती या ठिकाणी केलेली आहे. म्हणून यांचे पदाधिकाऱ्यांची माहिती मिळणं, त्यांचे नाव, त्यांचे मोबाईल नंबर्स हे मिळणं फार गरजेचं आहे. आज मी काही नंबर्स मला या ठिकाणी मिळालेले आहेत आणि म्हणून हा सगळा संपर्क होणं गरजेचं आहे. मंडळी, आज या ठिकाणी निवडणुकीला जात असताना जो दोन्ही मोठ्या नेत्यांनी, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एकच पाहिलं की आम्हाला महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोक, प्रामाणिकपणे लोक जी समाजाची सेवा करणार, समाजाच्या पाठी उभे राहणार, जे लोकांना वेळ देणार अशी माणसं आम्हाला निवडायची. आणि म्हणून ही निवड ज्या वेळेला होत असताना माझ्या निवडीबद्दलची संमती दोघांकडनं झाली. यामध्ये जाधव साहेबांचा मी सगळ्यांसमोर आभार मानतो आणि वचनही देतो की माझ्यासाठी तुम्ही जो काही दोन पावलं मागे सरायचा निर्णय घेतला, नाही तर एकंदर मी बघितलं की राजकारणामध्ये आपल्याला संधी मिळाली नाही की लगेच आपण काहीतरी दुसरं पाऊल उचलतो. परंतु परवा रविवारच्या मेळाव्यामध्ये जाधव साहेबांच्या बरोबर अगोदर उद्धवजी ठाकरे साहेबांची चर्चा झाली, त्यामध्ये आमचे प्रोफेसर प्राध्यापक नितीनजींचा फार मोठा वाटा आहे. परंतु त्यानंतर ज्यावेळेला माझी भेट झाली त्याला जाधव भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी तुमचं आजच्या पहिल्याच एकत्र कार्यकारी बैठकीमध्ये या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. गेल्या कित्येक वर्षापासून आपण दोन्ही चळवळीची संघटना, हिंदुत्वाचे विचाराची संघटना आणि या संघटनेमध्ये आपापल्या परिसरामध्ये आपण काम करत होतो.
या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक संकल्प केला आणि ह्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये हिंदुत्वाचा भगवा या ठिकाणी फडकवलाच पाहिजे. हा संकल्प करत असताना नक्कीच साथ घेतली पाहिजे, सहकारी आपले तेवढे मजबूत असले पाहिजेत आणि ज्या सहकाऱ्यांचा जो संकल्प आहे तोही हिंदुत्वाचा आहे. आणि म्हणून शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती गेल्या काही महिन्यापूर्वी त्या ठिकाणी झाली आणि ती झाल्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये खासदारकीच्या निवडणुकीमध्ये कोण कुठे उभा राहणार ह्याची चर्चा त्या ठिकाणी सुरू झाली. माझा अल्पशा परिचय म्हणजे मी माथाडी चळवळीमध्ये काम करतो. पाटण तालुका मंदरुळ हे माझं गाव होतं आणि मी विधान परिषदेमध्ये आमदार होतो. पाटण, जावली, कराड, वाई, पाचगणी, महाबळेश्वर, काही प्रमाणात कोरेगाव अशा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जिथे माथाडी कामगार राहतो त्या ठिकाणी माझा विकास निधी मी त्या ठिकाणी दिला होता आणि त्या विकास निधीच्या माध्यमातून त्या असणाऱ्या गरजू माणसांना त्या गावकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. स्वातंत्र्य सैनिकांना, आमच्या वीर जवानांना, तर आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये मला गायला येत नाही आणि मुद्दाहून माझा शर्ट पण वरती होत नाही, परंतु मी एक तुम्हाला सगळ्यांना वचन देतो, सर्वच कार्यकर्त्यांना, आपण लोकांसाठी काम करू. माथाडी चळवळीमध्ये काम करताना ग्रामीण भागामध्ये काम करण्याची मला सवय आहे, लोकांची नाडी मलाही कळते. जरी आम्ही वेळ आली की घोंगडीवरती बसतो, वेळ आली तर कुठल्या गावामध्ये जाऊन झुणका भाकरी पण खाण्याची आमची तयारी असते, कारण आमचा कामगार तसाच आहे. आमचा कामगार काय टाय आणि शर्ट घालून फिरत नाही, गोडावामध्ये फिरणारा.
या देशाची प्रतिमा उंचवणारी आहे. हे निवडणूक खऱ्या अर्थानं उद्याच्या माझ्या देशापुढची संकटांचं निराकरण करणारी आहे. त्यामुळे खरं तर वैयक्तिक भावना, वैयक्तिक जाणीवा, वैयक्तिक नेणीवा किंवा स्थानिक पातळीवरच्या वैयक्तिक स्वार्थ या सगळ्या संकुचित बाजूला बाजूला सारून एका बलाढ्य राष्ट्र विचाराची जर आम्ही बांधिलकी साधली तर निश्चितपणे आम्ही आमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. हा सगळ्यात मोठा एक विश्वास आहे. आजचा दिवस त्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. आज आत्ताच थोड्या वेळापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केलं. मला सांगायला अभिमान वाटतो की अमेरिका, रशिया आणि चीन यांच्या पाठोपाठ भारत या जगातला सगळ्यात महाशक्तिशाली देश अंतराळ क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःचं सामर्थ्य प्रस्थापित केलं. आता देश म्हणून निर्माण झाला. तीन मिनिटात अंतराळातलं सॅटेलाइट उडवण्याची किमया या देशानं आज केली. हे सगळ्यात मोठे कुठल्याही देशाला जमलं नाही. तीन मिनिटात तीनशे किलोमीटर वरचं सॅटेलाइट उडवणं ही साधी बात नाही. ही साधी बात आज या देशानं करून दाखवली. हे कधी होतं? जर केंद्रामध्ये निर्णय घेणारं खंबीर सरकार असतं त्यावेळी होतं. या देशाच्या विकासासाठी स्वतःला वचनबद्ध ठरवणारं सरकार असतं त्यावेळी होतं. त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक ही माझा खासदार कोण आहे याच्यासाठी पुरती मर्यादित नाही, तर माझ्या देशाला स्थिर सरकार दिलं पाहिजे, माझ्या देशाला खंबीर नेतृत्व दिलं पाहिजे, ही आमची सगळ्यात महत्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे गेल्या पाच वर्षाचे निर्णय झाले, ज्या पद्धतीने खंबीरपणे या देशाच्या रक्षणाचा संरक्षणाचा विचार झाला तो जर इथून पुढे अबाधित ठेवायचा असेल, आम्हाला केंद्रात जर तसा कणखर नरेंद्र हवा असेल तर जिल्ह्यातही आम्हाला नरेंद्रच दिला पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट या पद्धतीने लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे सगळं बळ आम्ही देशाच्या विकासासाठी कारणी लावतो, हा भाग आपण प्रामुख्याने लक्षात घेतला पाहिजे. ही समन्वयाची बैठक आहे. तुमच्या माझ्या मनातली मतं ही एकत्र करण्याची बैठक आहे. तुमची माझी मनं एकत्र करायची बैठक आहे. खरं तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे सातत्यानं, आता शिवसेना भाजपा ही व्यापक राष्ट्रहितानं एकत्र आलेल्या किंवा निर्माण झालेल्या संघटना आहे. आमच्या डोळ्यापुढे फक्त राष्ट्रविचार असतो. आमचं हिंदुत्व हे त्या राष्ट्रीयत्वाच्या विचारानं भरलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रहितापेक्षा आम्ही दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला महत्व देत नाही. हा आतापर्यंतचा सगळ्यात मोठा इतिहास आहे. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी सातत्यानं तीच भूमिका मांडली आणि त्याच भूमिकेचा पुनरुच्चार करत या लोकसभेला आम्ही सामोरं जात आहोत. हा विषय आपण लक्षात घेतला पाहिजे. खरं तर मी आवर्जून सांगतो, इतर पक्षांची अवस्था आता बघा, म्हणजे लग्न लागून झाल्यावर आणि वराडी गेल्यावर मंडपात जेवढी माणसं शिल्लक असतात तेवढी माणसं आता त्यांच्या पक्षात राहिली. त्यांची गळती चालू आहे आणि सेना भाजपमध्ये भरती सुरू आहे. एवढी एकच गोष्ट, उद्याचं भविष्य कुठल्या बाजूला आहे हे सांगायला पुरेसं आहे. त्यामुळे खरं तर आता तुमचं माझं काम अधिक सोपं झालंय. सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा तर आपल्यावर आहे, सर्वसामान्य माणसाच्या समस्या सोडवण्याची ताकद आपल्यात आहे आणि हीच लोक देशाला, समाजाला, आपल्या जिल्ह्याला पुढे घेऊन शकतील असा विश्वास या लोकांच्यात आहे. आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला फक्त आता त्यांच्या विश्वासाला पात्र ठरायचं आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि सांगायचं ते तुमच्या मनात आहे ते करायला आम्ही कटिबद्ध आहोत. एकदा पूर्ण विश्वास टाका, बदल आणि परिवर्तन ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि आम्ही ते करून दाखवणार, हा सगळ्यात मोठा आमचा विश्वास आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आता आम्हाला साधायची ती ती साधायची आहे. त्यामुळे खरं तर मी वारंवार असं सांगत असतो की आता गरज राष्ट्रासाठी लढायची निर्माण झालेली आहे. त्यामुळे तर त्यासाठी आता मग या लोकसभा निवडणुकीकडे निश्चितपणे पाहिलं पाहिजे. जे आपले आहेत ते आपले आहेत.